नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चटपटीत भेळ बनवणार आहोत. चला तर मग आपण आता सुरुवात करूया.
मी इथे चिंच घेतलेली आहे थोडीशी आणि ती पाण्यात भिजत ठेवलेली. आता आपण त्याचं गर काढून घेऊ पाण्यात आणि त्यामध्ये गूळ टाकूया. आणि हे चांगलं मिक्सरला लावून घेऊया. आपण चिंच आणि गूळ मिक्सरला लावलेलं ते आता गाळून घेऊया. मी आता असं गाळून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक छोटा चमचा चाट मसाला टाकणार आहोत. थोडीशी जिरे पावडर आणि थोडंसं मीठ. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला यामध्ये थोडी मिरची पावडर टाकायची असेल तरी टाकू शकता. मी ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 लसूण पाकळ्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा. हे आपण खलबत्त्यामध्ये चेचून घेऊया किंवा तुम्ही मिक्सरला लावलं तरी चालेल. ठीक आहे, अशी मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरला लावली तरी चालेल. आता मी इथे कुरमुरे घेतलेले आहेत. तर आपण यामध्ये मिरचीचा ठेचा टाकूया. आपण जो खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेला तो टाकूया आणि मिक्स करून घेऊया. त्यामध्ये बारीक केलेला टोमॅटो टाकूया. त्यानंतर कांदा, मीठ, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर शेव. आता हे मिक्स करून घेऊया.
आता आपण हे चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण यामध्ये चिंचेचं पाणी टाकूया. तुम्हाला किती ओली हवी आहे त्याप्रमाणे पाणी टाका आणि आंबट गोड हवी आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. चिंचेचं पाणी नेहमी शेवटीच टाका, म्हणजे आपले कुरमुरे नरम नाही पडणार. आपली झटपट अशी भेळ तयार झालेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. चटपटीत भेळ तयार झालेली आहे. तर त्यावर थोडंसं चिंचेचं पाणी टाकूया. त्यानंतर टोमॅटो, थोडासा कांदा, कोथिंबीर आणि शेव. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.